नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला रेडी बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही रेडी कव्हर करणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता.
चोऱ्यावरच केलं तुम्ही.
बघूया मालकाला माहिती विचारून घेऊया. किती महिन्याचे?
अ आठ महिन्याची.
किती महिन्याचे? आठ महिन्याची. बर, कोणत्या जातीची?
गवळावर.
बघा, ही रेडी गवळारूमध्ये मोडते. बघा, तुम्ही बघू शकता, आठ महिन्याची रेडी आहे. काय मागणी झाली आहे का ही?
मागणी झाली की नऊला साडेनऊ नऊ साडेनऊला झाली.
किती? हा, नऊ साडेनऊ हजार रुपयाला हिची मागणी झालेली आहे. आणि किंमत किती सांगताय तुम्ही?
किंमत चौदा हजार.
फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल अकरापर्यंत देऊ.
बघा, सांगायला चौदा हजार सांगतायत आणि फायनल अकरा आले तर देऊन टाकूया म्हणतायत, पण अकराच्या आतमध्ये होणार नाही असं मालक म्हणतायत. गाव कोणतं आहे तुमचं?
काशीगाव.
गाव काशीगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न बेचाळीस चोवीस.
अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न बेचाळीस चोवीस. प्रत्येक रविवारी येता का तुम्ही?
हां, प्रत्येक रविवारी.
बघा, प्रत्येक रविवारी सांगोलच्या रेडी बाजारामध्ये हे उपस्थित असतात. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना अशा प्रकारच्या रेडी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही रेडी कव्हर करतोय. बघूया मालकाला याची माहिती विचारून घेऊया. तर हे चांगल्या प्रकारची ही रेडी आहे, तुम्ही बघू शकता. किती महिन्याचा आहे?
ते वर्षा सव्वा वर्षाचा आहे.
एक वर्ष सहा वर्षाचा आहे.
सव्वा वर्षाचा आहे.
बर, हे कोणत्या जातीमध्ये मोडतंय?
हो, पंढरपूर पंढरपूर.
पंढरपुरी. बर, काय मागणी झाली का हिची?
मागते चौदा हजाराला, एकोणीस हजार सांगतोय.
चौदा हजाराला मागते ती, तुम्ही एकोणीस हजार म्हणताय.
मग एकोणीस सांगितले, सोळा शेवट.
सोळा पर्यंत सोडूया म्हणतात मालक.
सोळा.
चौदाची मागणी झालेली आहे, दोन हजारामध्ये व्यवहार थांबलेला आहे. तुम्ही बघू शकता. त्या सर्व रेड्या तुमच्याच आहेत का?
अरे
बघा, अशा प्रकारच्या. हो का, ही मोरामध्ये आहे. ही किती?
म्हैसाना म्हैसाना
म्हैसाना. बर, ही म्हैसाना जातीची आहे. अं, ही
ही दिशी ही तेरा हजाराचा.
ही देशीमध्ये पलीकडली ही तेरा हजार हिची किंमत सांगतायत. आणि ही अलीकडली
ही म्हैसानाच आहे, पंचवीस हजाराला.
म्हैसानाचा पंचवीस हजार किंमत सांगतायत. बघा, अशा जर वेगवेगळ्या प्रकारच्या रेडी जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
रिंग आहे इकडे,
आपण त्यांच्याकडून मोबाईल नंबर घेऊया. बघा, इकडं अजून दोन रेडी आहेत.
रिंग आहे रिंग.
एका एकाचे बावीस. हो, काय किंमत आहे?
ही पण म्हैसाणाच आहे का?
नाही नाही, हे रिंग आहे.
रिंग आहे काय?
रिंग आहे, रिंग आहे.
रिंग आहे. बघा, तुम्ही बघू शकता अ, तीन चार प्रकारच्या अ, जातीच्या अ, रेडी ह्यांच्याकडे आहेत.
पच पाहिजे पलीकडे अलीकडं अलीकडे.
ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी अ, यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव भारत गणपत माने.
हा.
सत सत्त्याण्णव तीस.
सत्त्याण्णव तीस.
अजून एकदा तीस.
अ, तीस डबल तीस.
डबल तीस चोवीस शेहेचाळीस.
चोवीस सेहेचाळीस.
शेहेचाळीस.
प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असताय ना?
मंगळा हा रविवारच्या बाजारात.
बघा, नंबर दिलेला आहे, जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
तेरा हजार.
आता आपण अ, ही रेडी कव्हर करतोय. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. अ, किती दिवसाची होईल?
लय वेगवेगळी. ही साडेसात महिन्यात मोठा वासरू.
बघा, साडेसात महिन्याचं ही रेडी आहे. कोणत्या जातीमध्ये मोडते?
ही पंढरपुरी.
पंढरपुरी. पंढरपुरी गवळारू. हे फक्त साडेसात महिन्याचं हे वासरू आहे. बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे मालकाने याला सांभाळलेला आहे. काय मागणी झाली का हिची?
मागणी झाली.
कितीची?
तेरा साडे तेरा पत्र मागते.
तेरा साडेतेरा हजारापर्यंत मागते. तुम्ही किती म्हणताय?
मी वीस म्हणतोय.
फायनल काय होतील?
काय तर थोडंफार इकडे इकडे होईल.
वीस हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे, पण अ, व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतायत. बघा, अशा प्रकारच्या जर अ, तुम्हाला रेडी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे?
येवती.
येवती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण खुर्द नाव आहे.
हा.
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद.
शहाण्णव एकोणनव्वद.
पंचावन्न.
पंचावन्न.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पंचवीस.
पंचवीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
एक नंबर क्वालिटीचा.
आणि
कुठं बी दावू द्या, कुठं बी टाका.
बघा, दिसायला सुद्धा अतिशय आकर्षक स्वरूपाचा आहे. बघा, हे रेडी आता आपण कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती वर्षाची?
दोन वर्ष झाली असतील.
ही दोन वर्षाची रेडी आहे, तुम्ही बघू शकता. अ, काय मागणी झाली का ही? मागणी झाली का? कितीला मागते ती?
तेराला, बाराला, चौदाला.
बारा तेरा चौदा अशी मागणी ही जी झालेली आहे, पण तुम्ही किती म्हणताय?
सतरा.
सतरा हजार. बघा, मालक म्हणतायत सतरा हजार रुपये आले तर देऊया. गाव कोणतं आहे तुमचं?
कोणीवाडी.
गोनीवाडी, तालुका मंगळवेढा. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काय करायचं?
हा, सांगा ना.
काय करायचं? मोबाईल नंबर माहिती काय सांगितलं? सतरा.
बघा, मालकाला मोबाईल नंबर सांगता येत नाही. चालतंय, ठीक आहे.